हॅलो.
हॅलो.
हां, नमस्कार सर, पत्रकार Pradeep Murme बोलतोय.
नमस्कार, बोला मुर्मेजी.
सर, मराठा योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या परवाच्या मुंबई येथील मराठा आरक्षण उपोषणाच्या पार्श्वभूमीवर रॉंग मराठाने स्ट्रॉंग मराठा संपवला राव या मथळ्याखाली पत्रकार भाऊ तोरसेकर यांनी नुकतंच एक व्हिडिओ बनविला आहे.
हो. हा
त्या व्हिडिओमध्ये त्यांनी मनोजदादा जरांगे पाटील यांच्यावर सडकून टीका केली आहे.
हा हा.
यावर आपली एक मराठा सेवा संघाचे पदाधिकारी म्हणून नेमकी काय प्रतिक्रिया आहे सर?
नाही, मुळात भाऊ तोरसेकर हे चांगले पत्रकार आहेत, लेखक आहेत, हे जरी मान्य केलं तरी भाऊ तोरसेकर हे भाजपवादी आहेत,
हां हां.
म्हणजे उजव्या विचारसरणीचे आहेत आणि त्यामुळे साहजिकच आपल्या विचाराची, आपल्या पक्षाची, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची पाठराखण करण्याच्या उद्देशानं त्यांनी या आंदोलनावर टीका केलेली आहे.
हां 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 हां.
म्हणजे मुळात मला असं वाटतं की त्यांनी जी टीका केली ती वैयक्तिक स्वरूपात टीका करण्याची काही आवश्यकता नव्हती.
हां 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 हां.
म्हणजे आंदोलनावर जेव्हा ते टीका करतात ते आपण समजू शकतो, परंतु त्यांनी जी टीका केली त्यांनी ती वैयक्तिक आकसातून म्हणा किंवा मराठा दोषातून टीका केलेली आहे असं माझं स्पष्ट मत आहे.
बरोबर बरोबर. हां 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 हां. सर, मनोजदादा जरांगे पाटील यांच्या अंगी नेतृत्व करण्याची अजिबात क्षमता नाही अशीही टीका त्यांनी केलेली आहे. यामध्ये कितपत तथ्य आहे, काय सांगाल, कसे पाहता याकडे कसे पाहता?
हे पहा, भाऊ तोरसेकर सारख्या पत्रकारांनी असं म्हणणं हास्यास्पद आहे.
हां.
एक लक्षात घ्या की एखाद्या नेतृत्वाच्या पाठीमागे जेव्हा 40-40, 50-50 लाख लोक येतात, म्हणजे पूर्ण मराठवाड्यातून, महाराष्ट्रभरातून मुंबईपर्यंत येतात, तिथं उपासतापास राहतात आणि लक्षावधी लोक जेव्हा येतात तेव्हा काहीतरी नेतृत्व गुण त्याच्यामध्ये असलीच पाहिजे, हे आपण मान्य केलं पाहिजे.
हम्म, हम्म. हां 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 हां. हम्म, हम्म.
मुळात नेतृत्वाचं कुठं चुकलं, कुठं कमी पडलं हे ते प्रत्येक नेतृत्वाच्या बाबतीत घडत असतं.
हम्म.
कुठलंच नेतृत्व हे काही परिपूर्ण असत नाही, म्हणून ते जे म्हणतात त्याच्यात फारसं तथ्य नाही.
बरोबर आहे, बरोबर. हम्म, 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 हम्म.
मग लाखो लोक मुंबईमध्ये आले कसे, जमवले कसे? आणि गेल्या 5-6 वर्षापासून जरांगे पाटील जे आंदोलन चालवतात, जे मोर्चे करतात, आंदोलन करतात, उपोषण करतात, ती त्याच्या मागं ती ताकद आहे, नैतिक ताकद आहे.
हां हां.
आणि जर लक्षावधी लोक पाठीमागे राहत असतील तर याचा अर्थ मराठा समाजानं त्यांचं नेतृत्व मान्य केलेलं आहे असं समजायला हरकत नाही, असं मत आहे.
हां हां. हम्म.
आणि त्या भाऊ तोरसेकरांच्या मताशी मी सहमत नाही.
सर, नेतृत्वच नाही तर मनोज जरांगे पाटील हा कार्यकर्ता म्हणून पण नाकर्ता आहे असेही त्यांनी या व्हिडिओमध्ये म्हणलंय.
हे पहा, ही त्यांची वैयक्तिक टीका झाली किंवा त्यांचं ते वैयक्तिक मत असेल.
हां.
मुळात नेतृत्वाला काही गुण लागतात, ते गुण काय त्यांच्यामध्ये कमी जास्त झाले असतील, परंतु ते कार्यकर्ता होण्याचे लायकीचे नाही असं जर म्हटलं आपण ते चुकीचं ठरेल.
हां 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 हां.
कारण आज आपण पाहतो मोठमोठे राजकीय नेते, आमदार, खासदार, मोठमोठे मराठा संघटनाचे सुद्धा नेते कार्यकर्ते त्यांच्या पाठीमागे आहेत.
बरोबर बरोबर. हां हां
आणि त्यांना जरांगे हेच आमचे आता नेते आहेत असं जर म्हणत असतील तर जरांगे कार्यकर्ते होण्याच्या लायकीचे नाहीत असं म्हणणं म्हणजे या आंदोलनावर राग व्यक्त करणं एवढाच त्याचा अर्थ घेतला जाऊ शकतो असं मला वाटतं.
हां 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 हां. तर त्याचबरोबर त्यांनी मराठा आंदोलनामध्ये जे काही आंदोलनाच्या पार्श्वभूमीची रणनीती आखायला पाहिजे होती, ती रणनीती आखण्यामध्ये पूर्णपणे जरांगे पाटील पूर्णपणे काय रणनीतीचा अभाव होता असंही भाऊ तोरसेकर म्हणतात.
हां, नाही, हे पहा, आता जेव्हा लक्षावधी लोक, लाखो लोक एकत्र येतात तेव्हा कुठंतरी आंदोलनामध्ये त्यांच्या वैचारिकतेमध्ये किंवा संघटनेमध्ये त्रुटी राहतात, लूपहोल्स राहतात, हे आपण मान्य केलं पाहिजे.
हां. हां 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 हां.
परंतु त्यांचं आंदोलनच म्हणजे काय म्हणले ते काय होतं?
म्हणजे रणनीतीचा अभाव आहे असं त्यांचं म्हणणं आहे.
नाही नाही, रणनीती काहीच नव्हती. त्यांची जी रणनीती ठरवली ती रणनीती devendrafadnavis यांनी फसवली असं मला वाटतं.
हां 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 हां.
म्हणजे जाणीवपूर्वक आझाद मैदानावर त्यांना आणणं, तिथून पुढे मग न्यायालय प्रविष्ट ते प्रकरण करणं, त्या आंदोलनाची दखल न घेणं आणि पोलीस प्रशासन काय ते आंदोलन बघून घेईल, इतकं कॅज्युअली सरकारनं, मुख्यमंत्र्यानं घेतलं असेल आणि त्याचा परिणाम म्हणून थोडं आपल्याला आंदोलन ते गुंडाळावं लागलं असेल.
हां. हं, हं. हं. हं, हं.
याचा अर्थ रणनीती नव्हती असं नाही.
हं, हं, हं.
ज्याच्यातून काही मागण्या केल्या त्या 5-6 मागण्या पदरातही पाडून घेतल्या आणि त्या 5-6 मागण्या पदरात पडल्यावर मराठा समाजाचा काय अंशी त्याच्यात फायदाही झालेला आहे.
हं, हं, हं. हं, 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 हं.
त्यामुळे रणनीतीचा पूर्ण अभाव होता हे म्हणणं काही बरोबर नाही.
सर, मराठ्यांचंही आंदोलन नव्हतं तर मुंबई येथे अचानक उसळलेली झुंड होती असा आरोपही त्यांनी केला सर.
आता हे खरं पडता भाऊ तोरसेकर सारख्या ज्येष्ठ माणसाला शोभणार नाही.
हं.
त्यांनी जे वक्तव्य केलं की ही झुंडशाही आहे, ती ही अराजक आहे.
हं. हं, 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 हं.
वास्तविक पाहता लक्षात घ्या मुर्मेजी, जिथं 30-40 लाख लोक जमा होतात तिथं कोणी दगड मारीत नाही, पोलिसांना एक काठी मारण्याचा सुद्धा वेळ येत नाही, तिथं कुठली सार्वजनिक मालमत्तेचे नुकसान होत नाही.
हं. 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 हं.
आणि असं असताना सुद्धा एवढा संयम जर 30-40 लाख लोक ठेवीत असतील मराठा समाज, तर मराठा लोकांच्या संयमाला दाद द्यावी लागते असं माझं मत आहे.
हं. हं,
आणि मग ती धुंडशाही होती. धुंडशाही म्हणजे काय असतं? एखादं सरकार ताब्यात घेणं. अराजक म्हणजे काय असतं? मुख्यमंत्र्याच्या घरावर हल्ला करणं, मंत्रालयावर हल्ला करणं, असं कुठलंही कृत्य आंदोलनाकडून झालेलं नाही. त्यामुळे ते झुंड होती, धुंडशाही होती, अराजक होतं, दंगल घडवण्याचा प्रयत्न होता, असं भाऊ तोरसेकरांचं म्हणणं अत्यंत साफ चुकीचं आहे. त्यांच्या विचाराची आणि त्यांच्या त्याची मला कीव करावी वाटते.
मराठ्यांचं नेतृत्व करायला मनोज जरांगे हा रॉंग मराठा आहे असा सनसनाटी आरोपही त्यांनी मनोज जरांगे पाटील यांच्यावर केला आहे. काय सांगाल?
नाही हे पहा, आता तिथं नेतृत्वामध्ये ते कमी पडत असतील ही गोष्ट जरी आपण मान्य केली तरी ज्याच्या पाठीमागं लक्षावधी लोक, आपण गेल्या 4-5 वर्षापासून पाहतो की लक्षावधी लोक पाठीमागे येतात, आमचा नेता जरांगे म्हणतात, जरांगे म्हणेल त्या पद्धतीने आंदोलनं उभे करतात. आणि असं जर असेल तर आपण नेतृत्व गुण नाहीत हे कशाच्या आधारावर म्हणावं? फार तर कुठेतरी मुत्सद्दीपणाला ते कमी पडत असतील किंवा त्यांचा जो भाबडा सरळ स्वभाव आहे त्यामुळे कुठेतरी आपली चळवळ मागे खेचली जात असेल, पण याचा अर्थ ते नेतृत्व गुणच नाहीत असं म्हणणं अत्यंत चुकीचं आहे असं माझं मत आहे.
ज्येष्ठ नेते शरद पवार हेच मनोज जरांगे पाटील यांचे बोलविता धनी आहेत असा आरोप करून भाऊ तोरसेकर यांनी शरद पवार यांच्यावरही तोंडसुख घेतलेला आहे. काय सांगाल?
आता हे उघड उघड मराठा आंदोलनाचं राजकीयकरण करण्याचा भाऊ तोरसेकरने केलेला प्रयत्न आहे. मुळात आपण पाहतो की 2016 पासून आतापर्यंत सगळ्या आंदोलनाचं, सगळ्या मोर्चाचं अतिराजकीयकरण केलं. कुठल्या तरी नेत्याचा आशीर्वाद आहे, कोणीतरी त्याला रसद पुरवत आहे, कोणीतरी त्याच्या पाठीमागे आहे, परंतु त्याच्या विश्वासू कार्यकर्त्यांना मी विचारलं, कोणीही रसद पुरवत नाही, कोणीही पाठीमागे नाही, सर्वसामान्य जनताच त्याच्या पाठीमागे आहे असा त्याचा निष्कर्ष निघालेला आहे. म्हणून शरद पवार त्याच्या पाठीमागे असं म्हणायचं आणि त्याला कुठेतरी राजकीय दृष्ट्या डायव्हर्ट करायचं आणि हे पूर्ण आंदोलन म्हणजे पूर्ण शरद पवारनं रचलेलं राजकारण आहे, हा फडणवीस असं सरकार उलटून टाकण्याचा डाव आहे, असं दुसरीकडे लोकांचं लक्ष विचलित करण्याचा हा प्रयत्न असू शकतो, एवढंच मला या संदर्भात मला वाटतं.
सर, मराठा सेवा संघाचे पदाधिकारी डॉक्टर विठ्ठलराव एरंडे मनोजदादा जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाकडे कसे पाहतात, काय सांगाल तुम्ही आम्हाला?
नाही, हे पहा, आता मला ज्या एक दोन गोष्टी वाटतात की कुठेतरी संघटनात्मक पातळीवर हा लढा कमी पडतोय. म्हणजे एक थोडं जरांगे पाटलांचा जो एककल्लीपणा आहे तो थोडा कमी झाला पाहिजे. कारण लक्षात घ्या, मराठा महासंघ असेल, मराठा सेवा संघ असेल, संभाजी ब्रिगेड असेल, छावा असेल, ह्या सगळ्या संघटना आता त्याच्यात मर्ज झालेल्या आहेत.
त्या आंदोलनामध्ये.
हं.
आणि मग आता यांचं नेतृत्व उलट हे सगळे कार्यकर्ते झालेले आहेत.
हं.
तर मला असं वाटतं की एखादं आंदोलन शिस्तबद्ध रेटण्यासाठी संघटनात्मक पातळीवर त्याची बांधणी, त्याची एक विचारसरणी, संघटना, कार्यकर्ते आणि कृती कार्यक्रम ह्या बाबी लागतात.
हं, हं. हं. हं.
म्हणून माझी विनंती आहे की जरांगे पाटलांना की ह्या सगळ्या संघटनांना सोबत घेऊन आपण हा लढा लढला गेला पाहिजे.
हं. हं, हं.
केवळ एक हाती नेतृत्व झाल्यामुळं काही लोक दूर चाललेले आहेत आणि तो मराठा समाजासाठी चळवळीला मागे खेचणारा किंवा काही अंशी आपल्याला नुकसानकारक भविष्यात ठरू शकणारा भाग असू शकतो.
हं. हं.
एवढं मला या आंदोलनाच्या अनुषंगाने सांगावं वाटतं.
परवाचं जे काही मनोजदादा जरांगे पाटील यांचं जे काही आंदोलन म्हणा किंवा उपोषण झालं, त्याचा मराठा समाजाला फायदा किती झाला, काय सांगाल?
आता हे फायदा नफा आपल्याला लगेच आजच निष्कर्षावर येता येणार नाही.
हां.
आता हैदराबाद गॅजेटमधून किती नोंदी मिळतात, किती कुणबी सापडतात, त्यांची कुणबी प्रमाणपत्राची किती व्हॅलिडिटी होते, सातारा कोल्हापूर गॅजेटमधून किती सापडतात, त्याची किती व्हॅलिडिटी होते.
हं. हं. हं.
म्हणजे ही गोष्ट खरी आहे की आंदोलनातून फारसं काही मिळालं नाही, याच्याशी मी सहमत आहे.
हां. हां.
परंतु काहीच मिळालं नाही असं म्हणण्यापेक्षा आता हळूहळू निदान काही कुणबी नोंदी सापडल्या तर ते कुणबी तरी ओबीसीमध्ये जातील.
हां, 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 हां. बरोबर, बरोबर.
फक्त एक झालं, सगळे सोयरे वगैरे जर त्यांनी मान्य केलं असतं तर ते अधिक मोठ्या प्रमाणावर आपल्याला याचा लाभ झाला असता. लाभ कमी झाला, परंतु केसेस मागे घेणं, त्याच्यावरचे सगळे गुन्हे मागे घेणं, मृत झालेल्या व्यक्तीच्या कुटुंबाला नोकरी आणि आर्थिक मदत करणं, त्या काही मागण्या होत्या, ह्या मागण्या मान्य केल्या तर हळूहळू त्याची अंमलबजावणी होऊ लागलेली आहे. म्हणून काहीच मिळालं नाही असं म्हणण्यापेक्षा काहीतरी सरकारनं आपल्याला दिलेलं आहे आणि हळूहळू हळूहळू त्या आंदोलनातून, त्या GR मधून आपल्याला काही गोष्टी येत राहतील. न्यायालयामध्ये प्रविष्ट होणार नाही याची जर सरकारने काळजी घेतली तर बरंचसं काही आपण ह्याच्यामध्ये मिळवलं आहे असं म्हणायला हरकत नाही.
धन्यवाद सर, धन्यवाद. तुम्ही आम्हाला वेळ दिलात, आमच्याशी संवाद साधलात, त्याबद्दल आपले खूप खूप आभार.
Thank you.